वर्धा शहरात होणार्या नगरपरिषद निवडणूकीच्या अनूषंगाने जनसंवाद आयोजन प्रामूख्याने या आयोजनामध्ये माजी खासदार सुरेशभाऊ वाघमारे तसेच जिल्हा संपर्क प्रमुख श्रीधर देशमुख, निलेश किटे व माजी नगरसेवक सतीश वैद्य, आयोजक दीपेश इंगळे उपस्थित होते. तसेच येणाऱ्या निवडणुकीमध्ये माजी खासदारांनी जनतेला भाजप पक्षाने आतापर्यंत काय विकास केला व यापुढे पण जनतेमार्फत कसा विकास होईल यावर भर दिला व इतर नेत्यांनी आपले विचार व्यक्त केले. तेव्हा भाजप उमेदवाराला विजयी करण्यावर भर दिला. तेव्हा प्रामुख्याने शिंगोटे, किटकुले, त्रिवेदी, अतुल रायलकर, ठाकूर, बावणे, झलके तसेच इतर महिला कार्यकर्त्या मीनाताई शिर्के, कमलताई गिरी, झलकेताई, साळुंकेताई व विनोद चांडक, किशोर लाखे, सुनील केलकर, सौरभ देशमुख व इतर प्रभागातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. तसेच कार्यक्रम सरते शेवटी चहा पाण्याची व्यवस्था केली होती. सिटी इंडिया न्यूजसाठी वर्धा जिल्हा प्रतिनिधी अतुल रायलकर.
गिरीजी, किटीजी, निलेश भाऊ, भाऊ आणि सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, निवडणुका जाहीर झाल्या तर खूप आहे, पण आपण सर्वजण आचारसंहितेची वाट पाहून राहिले. आता श्रीधर भाऊनी संघटन आणि विकास या दोन्ही गोष्टी विस्ताराने आपल्याला सांगितल्या, पण काही गोष्टी अशा आहेत ज्या थोड्या स्पष्टही केल्या पाहिजे. म्हणून या ठिकाणी आपल्याला संघटन, विकास आणि निवडणुकीमधल्या काही गोष्टींची सुद्धा चर्चा आपण सर्व प्रमुख लोक असल्यामुळे या ठिकाणी करतो.
निवडणूक संदर्भात प्रभाग क्रमांक चारमध्ये आपण इथे बैठक आयोजित केलेली आहे आणि या बैठकीला प्रामुख्याने उपस्थित भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक माजी खासदार सन्माननीय श्री सुरेशभाऊ वाघमारे, त्याचप्रमाणे उपस्थित वर्धा जिल्हा संपर्क प्रमुख सन्माननीय श्रीधरभाऊ देशमुख, भारतीय जनता पार्टीचे वर्धा शहर अध्यक्ष सन्माननीय श्री निलेशभाऊ किटे, उपस्थित सर्व पदाधिकारी, उपस्थित या बैठकीला मान्यवर शब्दोपणे स्वागत करतो. आणि या बैठकीच्या प्रास्ताविकासाठी मी वर्धा शहर अध्यक्ष निलेशभाऊ किटे या बैठकीचे प्रास्ताविक करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
प्रास्ताविक काही महत्त्वाचं नाही आहे. भाऊ आपले वक्ते बोलणार आहे, श्रीधरजी बोलणार आहे. श्रीधरजी आपल्या आजच्या कार्यक्रमाचे वक्ते आहे आणि प्रमुख अतिथी म्हणून आपण माजी खासदार सुरेशभाऊ वाघमारे यांना बोलवतो. तर आगामी निवडणुकीच्या दृष्टीनेच आपण ही बैठक बोलावली आहे आणि त्या संदर्भात सविस्तर माहिती श्रीधरभाऊ सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो.